नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय घरनिकी गारेवाडी फाटी. ही प्रसिद्ध फाटी आहे मित्रांनो. ज्यावेळेस बैलाला बंदी होती बैलावर, त्यावेळेस पण ही इथं मैदान घेतलं जात होतं. कसं नाद रक्तात असतो. तर मित्रांनो, ह्या अं, मैदान पडले आणि त्या मैदानाची रूपरेषा कशी आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अं, मैदान घेण्याचा हेतू काय आहे?
मैदान घेण्याचा हेतू हेच आहे, अ, आज अ, आमच्या गावची खंडोबाची यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त पहिल्यांदाच अ, दोन लाख रुपयाचं असं मोठं बक्षीस आम्ही सभापती केसरी माननीय श्री ब्रह्मानंद कुंडलिक पडळकर, अ, माजी समाज कल्याण सभापती यांच्या अ, साठी ही सभा सभापती केसरी असं मैदान घेतलंय.
हम्म. हम्म. अं, मैदानाचे बक्षीस कसे आहेत काय?
मैदानाचं प्रथम बक्षीस आहे दोन लाख सात सात रुपये.
हम्म.
द्वितीय बक्षीस आहे एक लाख पन्नास हजार सात रुपये, झिरो झिरो सेवन.
झिरो झिरो सात. हा.
तृतीय क्रमांक आहे त्याला एक लाख सात रुपये.
हम्म.
चतुर्थला आहे एकाहत्तर हजार सात रुपये.
हम्म.
पाचव्या क्रमांकाला एकावन्न हजार सात रुपये. सहाव्या क्रमांकाला एकतीस हजार सात रुपये. सातवा क्रमांक एकवीस हजार सात रुपये आणि आठव्या क्रमांकाला अकरा हजार सात रुपये.
अं, प्रवेश फी किती आहे काय?
प्रवेश फी दोन हजार रुपये प्रवेश फी.
दोन हजार. काय नियोजन कसं आहे?
मैदान आठ वाजता बरोबर चालू करणार आम्ही.
हम्म.
एक वाजता कमीत कमी एक वाजेपर्यंत नोंद बंद होणार आमची.
हम्म.
<clears throat> हा, दोन हजार म्हणजे सगळे आता बैलगाडी आपली शर् शर्यती नियमानुसार अं, दोन हजार अं, दोन लाखाला दोन हजार प्रवेश फी असं नियमानुसार सगळे केलेले आहे.
बरोबर. हम्म.
नऊशे फूट पल्ला आहे, थांबायला जागा व्यवस्थित आहे सगळी, कुठं अडचण नाही, काय नाही, बैलाला इजा व्हायसारखी काय नाही.
आता कसं होतं, अनेक मैदान मित्रांनो अं, गाड्याची हे असते ती, पण अं, रकमेत मैदान घेतल्यानंतर बाबूशेठ फायदा काय होतोय? काला फायदा झाला पाहिजे की सर रकमेत आता तुम्ही गाडी घेतली बघा एक लाख आहे, तिथं बारा हजार रुपये चौदा हजार रुपये भरायला लागतात, वीस हजार रुपये जरी एक नंबरचं बक्षीस केलं तर त्यालाच मालकानं वीस हजार रुपये भरा.
हा, बरोबर.
रकमेत दोन लाखाचं पहिलं मैदान म्हणजे दुसरं मैदान ह्याच्या अजून एक मैदान पडलंय तीन लाखाचं, पण त्या पाठोपाठ हे मैदान हे मैदान ओपन असणार आहे का आदत असणार आहे?
नाही, कसं आहे, आपण आदत बैल मैदान आहे आणि आदत बैलातलं पहिलं मोठं मैदान दोन लाख रुपये रकमेचं पहिलेच मैदान आहे.
आदत. हा.
म्हणजे कसं खोंडांचा जरा विचार केला, बैल लय येते, त्यांच्यापेक्षा खोंड जास्त आहे ती.
हम्म. बर.
एवढं मोठं मैदान कुठंच नाही आणि आपलं मैदान म्हणजे गारेवाडी फाटी अशी महाराष्ट्रात कुठं फाटी नाही.
हम्म.
आता फाटी तुम्ही दाखवली ही माणसाने कळली तर हे जावायला हे काय हे नऊशे फूट पडलाय आपला.
किती पट पूल आहे? नऊशे फूट पल्ला.
हा, पुढं थांबायला काय दोन हजार म्हणलं तरी पुढं जागा
आता मा बाजूला विहीर वगैरे कुठं काय अडचण काय नाही, म्हणजे फाटीच ओळखली जाते पहिल्यापासून.
तसलं काय सुद्धा नाही, अडचण काय नाही. हा, की कुठेही जाऊ द्या, काही अडचण नाही.
आणि <clears throat> जर समजा गाडी कमी आल्या बघा, गाडी कधी कधी कमी येते, ती काय काय आयोजक काय करतात की बक्षिसात रक्कम दोन लाख म्हणल्या दोन लाखच दिलं पाहिजे, असं काय वाटतं तुम्हाला?
होय होय.
गाड्या कमी आल्या तरी बक्षीस जे ठरलेलं आहे तीच बक्षीस देणार, पूर्ण बे- बक्षीस त्यांना मिळणार.
हम्म. वरचं सात रुपये पण मोजून घ्यायचं.
सात रुपये सुद्धा मोजून घ्यायचं.
बरं, आता लाईव्हला कोण आहे?
पी थ्री लाईव्ह आहे,
पी थ्री लाईव्ह. आणि समालोचक कोण असणार आहेत?
समालोचक सुनील मोरे.
हा,
किरण भिसे, झेंडा पंच आपलं धनोडे बापू.
धनोडे बापू असणार आहे झेंडा पंच.
हा,
<clears throat> मैदान अं, निकाल फाटी म्हणजे अं, निक- मैदान निकाल कसा आहे काय?
निकाल म्हणजे असा आहे की कुठलाही पार्ट बैलाचा पुढं असेल शरीराचा शरीराचा त्या बैलाला निकाल दिला जाणार त्या गाडीला.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही म्हणताल पाय पुढं आहे, अंग पुढं आहे, ते कोणताही निकाल म्हणजे पायावर निकाल नाही.
हम्म
शरीरात बैलाचं कुठलंही शरीर पुढं असलं ना त्याच्यावर निकाल आहे. आणि लॉबी टचला निकाल आहे आदत बैल असल्यामुळे.
बरं आता अं, अनेक मैदानावर पायावर निकाल असतो, अं, तोंडावर निकाल का घेतला? म्हणजे कुठला पण अ- अवयव कुठला पण असू दे अगदी.
नाही ते ना कसं किरकिर होते, म्हणजे कैकांचं अंग पुढं असतं, कैकाचा पाय पुढं असतो, त्यापेक्षा शरीराचा कोणताही भाग पुढं असू द्या त्याच्यावर निकाल, म्हणजे सगळ्यांनी समान न्याय भेटला पाहिजे या हिशोबाने.
हम्म हम्म म्हणजे पहिली लोक मित्रांनो म्हणजे काय काय म्हण होती की जिबीव निकाल घेत होते पहिले, त्या प्रकारे एक प्रकारे जर कसं होतं, पाय दिसत नाही खाली कॅमेऱ्याच्यामुळं, त्यामुळे तोंडाव किंवा कुठला पण अवयव पुढे असला की ती लगेच दिसते गाडी. अजून कसं असणार आहे मैदान? अँब्युलन्स वगैरे मैदानात असणार आहे ते काय?
हा, म्हणून असणार.
ॲम्ब्युलन्स आहे.
बरं आता मैदानात अं, येण्याचा मार्ग कुठले कुठले आहेत कसं?
येण्याचा अं, सातारा जिल्ह्यातनं येण्याचा मार्ग कलेढोण गारळेवाडी, गारळेवाडीतनं आपण डोंगरावर येतोय ह्या साईडला
हम्म
तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटरवर. आणि विट्या साईडने यायला विटा, लेंगरे, मादळमुठी आणि घरणिकीच्या घाटातून लेफ्ट साईडला इकडं येतो येतोय.
हम्म
हे दोन
मार्किंग करणारच आहे आम्ही.
आता कॅमेरे खाली असणार आहेत का?
दोन मार्ग आहेत. कॅमेरे खाली पण असणार आहेत, वर पण असणार आहेत.
एक फाटीला कॅमेरा असणार आहे खाली सुट्टीला पण, आणि वरती दोन कॅमेरा असणार.
हम्म आता निकालाचा तास बदललं तर अं,
निकाल नाही त्या गाडीत,
निकाल नाही
निकाल कसं आहे?
नाही लॉबी
त्या गाडीला.
हा, निकाल मी सांगतो
टचला निकाल
लॉबी टच.
लॉबी टच म्हणजे कसं सांगतो आधी, नाही तर ते बैलवाले काय तरी म्हणतील.
हम्म हम्म
बैलाचं चाक पाय चाकुरीतनं पळलं तर निकाल आहे.
हम्म हम्म
गाडीन बैल जर तासा पळी गेली तर ती गाडी फॉल केली जाणार.
एक जरी बैल गेला तरी
एक जरी बैल गेला तरी तासातनं पडली तर काही विषय नाही, त्याला फॉल मानाय. नाही तर ती पलीकडे जाऊन आता आला आणि आमची लागली त्याला निकाल दिला जाणार नाही.
डसलं नाही
म्हणजे आताच बघा मित्रांनो कसं असतं, काय काय वेळेस परत म्हणणार नियम सांगितलं नाही तर की आताच अं, कुठल्या पण परत उद्या.
हा, नाही आपण सुनील मोरेसनी पोखरायला पण लावित आले आल्या पहिला गट पळायच्या आधी काय आपले नियम असतील ती नंतर मैदान चालू करू.
हम्म
मैदान सकाळी आठ ला चालू होणार म्हणजे होणार.
होणार.
हानमार करणाऱ्याला पण नियमनुसार नाही,
नोंद एक ला बंद.
हम्म
हानमार करणाराला पण निकाल नाही.
आपल्याला दिवसासकट साडेपाच ला फायनल
हानमार
हा,
घ्यायचा या हिशोबाने आपलं मैदान होणार.
हानमार म्हणजे अं, थोडक्यात आता काठीनं म्हणा किंवा गरम करताना काय कसं काय ते.
काठीनं हे गरम कर, हा शेपूट चावलेला हे काय त्याला निकाल नाही.
ती गाडी बाद.
अंगठी लावली तर निकाल नाही त्याला.
मित्रांनो काय काय वेळेस बैल तापवणाऱ्याला अं, म्हणजे ह्यातून संदेश आहे की बैल तापवताना काय काय वेळेस काय होतं की बैल तापवताना एखादा व्हिडिओ एखाद्याला म्हणजे जर व्हिडिओ आणून काढून आणून लावला तर ती गाडी बाद केली जाणार.
हा, लावला तर हा बाद केली जाईल.
म्हणजे कसं होतंय काय काय वेळेस शिपूट चावला तरी पण बाद केली जाणार आहे.
हा.
आपल्या चंपाषष्ठी खंडोबा देवा यात्रेनिमित्त आपले एम एम ग्रुप अध्यक्ष अक्षराज भैया माने, सभापती आपले ब्रह्मानंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे आपलं.
हम्म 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 हम्म
हे मैदान घेण्याचा हेतू एवढाच आहे की आपल्या गरीब अं, बैल मालकावर अन्याय होतोय, जसं म्हणजे छोट्या छोट्या त्यांच्यासाठी हे मैदान घेतलेलं आहे की बाबा आपलं आदत बैल की बाबा आदत बैल पुढे आले पाहिजेत खोंड, त्यासाठी एवढं मोठं मैदान अक्षय भैयानं घेतलेलं आहे.
हम्म हम्म बरं आता भैया अं, काय काय वेळेस काय होतं माहिती आहे, एवढी मोठी मैदान म्हणजे आता हे दोन लाखाचं पहिलंच मैदान आहे आदतचं.
असं आहे.
काय काय वेळेस अं, आपली माणसं असते ती वशी लावायचा प्रयत्न करते ती, त्यांनाच नाही म्हणजे आताच काय संदेश द्याल तुम्ही?
नाही नाही, वशिला ह्या मैदानावर कुठलाही चालणार नाही.
हम्म
रितसर मैदान होणार.
हा
म्हणजे कोण चिट्ट्यात घोळ करतोय, कोण निकालात घोळ करतोय,
आता स्वतः आमच्या गावातले आमच्या
हम्म
समोरासमोर चिट्ट्या टाकल्या जातील.
गावातला राजा पळतोय, छब्या पळतोय, अतुल पवारचा मार्शल पळतोय, पण आम्ही आमच्या अं, बैलासनी सुद्धा वशिला पाहिजे ना. गाडी इथनं- जिथनं येईल तिथनं
हम्म
तिथनंच पळणार
रितसरच पळणार, कडन येऊ मधनं येऊ.
म्हणजे आता चिट्ट्या टाकताना कसं टाकणार काय?
लाईव्ह.
चिट्ट्या कॅमेरा पुढे लाईव्हलाच चिट्ट्या पडणार.
नाही कसं होतं मित्रांनो, ज्यावेळेस गावातली बैल टॉपची असते ती एक नंबर मध्ये पळते ती, त्यावेळेस अं, म्हणजे काय काय लोकांचा समज होतो की परत एक नंबर केला त्या गाडीनंतर परत अडचण येते ते.
मालकाची असते, मालकाची असते.
त्यासाठी आताच अं, म्हणजे कुठल्या बैलावर अन्याय होणार नाही.
आणि शंभर टक्के कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही.
हम्म
रितसर सगळं मैदान रितसर होणार आहे.
हम्म
आणि ज्याला अडचण आहे त्यानं हाताने चिठ्ठी उचलायची.
उचलायची.
म्हणजे असं काय
माझी बाहेर निघते.
हा,
बाहेरनं निघते आत निघते असा काय विषय इथं होणार नाही.
आता पाच सात बैल आता आमच्या गावातली आहे ती.
आम्ही आम्ही सरास करून बैलवाल्याकडे चिट्ट्या काढल्या जातील, जेवढ्या होईल तेवढ्या बैलवाल्याकडे चिट्ट्या काढल्या.
जेवढं सगळ्या बैल मालकाने शक्यतो नऊच्या पहिले इथं पोचा, आठ साडेआठला पहिला गट पळेल, या हिशोबाने आपला अड्डा
हा,
एकला
चालू होईल.
लवकर लवकर
नोंदणी बंद, आठला चालू.
हा,
बरं मैदान एक दिवसाचं परवानगी का दोन परवानगी आहे का ऑलरेडी?
एक दिवस
नाही, परवानगी दोन दिवसाची आहे, पण रितसर मैदान आम्ही एका दिवसात पार पाडणार आहे.
हम्म सकाळी किती वाजता चालू करणार मैदान?
सकाळी आठला सुरुवात, साडेपाच पर्यंत आपण फायनल घेतोय.
आता मैदानाची फाटी जर अं, कशी आहे काय, म्हणजे कटनाची आहे का कशी आहे?
त्या फाटी कटण्याचीच आहे आपली,
कटनाच्या पाठी
कटनाची
काय आपलं रेवटा बिवट्याच काय नाही. खोंडासाठी म्हणून अजून फळी ही मारून व्यवस्थित केली.
म्हणजे आधी मऊ मऊ सुसुतीत आहे, पण कटनाची फाटी आहे.
हा, कटनाची फाटी. हा, खोंड नऊशे फूट पल्ला.
नऊशे फूट पल्ला आहे. माग किती जागा आहे काय?
माग आपल्या सगळं शंभरच्या शंभर गट जर खाली घालवलं तरी उभा राहायची तिथं क्षमता आहे.
हा मित्रांनो
पुढं पण आणि मागं पण.
माग पण
या महिन्यात आपण आठ अकराशे फूट पल्ला करून अड्डा अक्षराज भाईच्या बड्डेला होणारच आहे.
अकराशे हम्म
तो पण ओपनचा अड्डा असा आहे पुढच्या महिन्यात.
ओपन समाधान.
म्हणजे
जानेवारी चौदाला फाट्याही धावताना चारी साईडला आपलं मैदान दाखवा, माणसाने कळायला ही बोलते ती तसं
हम्म.
हम्म
खरंच आहे का असं तुम्ही दाखवा त्यांना.
मैदान रितसर होणार.
रितसर होणार मैदान. साडेपाच सहाला आपला फायनल होणार, एका दिवसात फायनल होणार.
ऐंशी टक्के लोकांनी माहितीच आहे मैदानात इथे येऊन गेलेले ते ऐंशी टक्के लोक
हा.
हम्म
बैलगाडीवाले सगळे येऊन गेले, त्यांना माहिती आहे मैदान कसं आहे गारेवाडी पट्टीचं. घरणीकवाले घेतात म्हणल्यावर त्याच्यामुळे त्यांना एक उत्सव असतो की बैलासनी बाबा घरणीकवाले रिक्सर मैदान घेतात म्हणून.
हम्म कसं होईल मैदान तुम्हाला वाटतं हे?
मैदान ही एक नंबर होणार आहे, कारण की आम्ही पहिल्यापासून बघित बघत आलोय.
हम्म हम्म
अक्षय भैयाचं नियोजन आहे म्हणल्यावर मैदान ही एक नंबर होणार आणि चोख पाड पडणार.
हम्म हम्म
इथं कुठल्याही प्रकारचा वशिला, कुठल्याही प्रकारचे भांडण तंडण होणार नाही, हे जे आम्ही शंभर टक्के खात्री देऊ शकतो.
हम्म आता
आणि या- याच्यासाठीच आम्ही एवढ्या लांबून सर्व मित्रमंडळी मैदान ही बघायला आलोय इथं.
बरं आता अक्षय भाई काय काय वेळेस काय होतं माहिती आहे का, एकदा जर तुम्ही गटाला किंवा सेमीला जर थोडा दिलं सोडलं म्हणजे काय गोष्टी तर परत मध्येच गाडी आणून उभी करायची जी लागली नाही त्याने पण ती त्यांनाच काय सांगसाल?
नाही नाही, तसा इथं विषय तसला काय होणार नाही.
त्याचं कॅमेरा
त्याची जबाबदारी सर्व म्हणजे आम्ही घेतोय.
हम्म हम्म
आणि जे काय आहे रितसर निकाल ही द्यायचे ते सुनील मोरे सगळं आणि कॅमेऱ्यात बघून सगळं होणार आहे विषय.
कॅमेऱ्यात बघून निकाल.
म्हणजे आपल्या नाही स- जे असेल ती पंच ठरवतील ती काम.
पंच ठरवतील तेच आणि कोणी इथं पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
नोंदीचं कसं असणार आहे?
आजपासून ऑनलाईन नोंदी स्वीकारल्या जातील.
फिरव इकडे.
त्याचा बॅनर आपण आजपासून सोडतोय.
हम्म म्हणजे आजपासून तुम्ही आता मित्रांनो आपण पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे मित्रांनो, ह्यांचा जे ऑनलाईन तुम्ही आहे ते तर ती ऑनलाईन आज आजपासून चालू.
ऑनलाईन नोंदी आजपासून चालू झाली, आजपासून चालू.
मैदान किती वाजता चालू होणार सकाळी?
सकाळी आठ वाजता करेक्ट पहिला गट सुटणार.
हम्म
त्याच्या आधी बैल येऊन सगळे थांबणार आहे इथे. सगळ्यांचं कॉन्टॅक्ट वगैरे चालू आहे, चाललेला आहे.
बाजून बॅरिगेट आहे कसं?
बाजून बॅरिकेड आहे, निम्म्या फाटीपत्र बॅरिकेड आहे.
पूर्णपणे बाजून बॅरिगेट दोन्ही साईड. हम्म म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आता एवढं मोठं आदतचं मैदान आहे, बाहेरनं पण बैल येणार आहे, ते त्यांना राहायची वगैरे का वैरणी सोय आहे का?
राहायची, वैरणीची, पाण्याची सगळी सोय इथं फाटीवरच केलेली आहे. आपण फाटीच्या जवळ तुम्ही दिसताय तुम्हाला सिद्धनाथाचं मंदिर आहे, तिथं सगळ्यांना राहायची, बैल बांधायची सगळी सोय आहे, वय
हम्म हम्म अगदी जेवण
जेवणाची
जेवणाची सगळी सोय आहे.
जेवणाची सगळं
वैरण काढी पाणी सगळं जेवण सकट नाश्ता पाणी सकट सोय आहे सगळे.
म्हणजे मित्रांनो
उद्यापासून तुम्ही आला तरी चालतंय, उद्या येऊन इथं थांबला तरी तुम्हाला वाडीची वैरण भेटल, टँकरचं दोन टँकर आणून ठेवलेले आहेत पाण्याचं, नाश्ते सोय आहे, सगळं आहे इथं.
हम्म
म्हणजे फायनल उजिडातच होणार.
म्हणजे फायनल उजेडात झाला पाहिजे.
हा, फायनल उजिडातच होणार सुनील मोरे असल्यामुळे.
तरी पण मित्रांनो त्यांनी जरी गट झाला उद्या किंवा कमी गाडी आल्या तरी त्यांनी सांगितलं की अं, प्रवी आपलं रकमेतलं कुठली अं, किंमत कमी दिली जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त जरी गाडी झाल्या तरी दुसऱ्या दिवशी दोन दिवसाची परवानगी.
दोन दिवसाची परवानगी आणली आणि रक्कम काय कमी करून दिली जाणार नाही कोणाला.
हम्म
जी ठरली ती रक्कम आम्ही देणार. सगळं पाकिट तयार आहे ते आजपासूनच.
धन्यवाद.